वारणा धरणात एकोणतीस पूर्णांक तेरा टीएमसी पाणीसाठा, धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेस पाण्याचा विसर्ग. सांगली जिल्ह्यातील वारणा धरणात आज सकाळी आठ वाजेपर्यंत एकोणतीस पूर्णांक तेरा टीएमसी पाणीसाठा असून या धरणाची साठवण क्षमता चौतीस पूर्णांक चाळीस टीएमसी इतकी आहे. सांडवा, कालवा व विद्युत गृहाद्वारे कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेस, वारणा धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेस तर अलमट्टी धरणातून तीन लाख क्युसेस विसर्ग सुरू असल्याचं जलसंपदा विभागानं कळवलं आहे. विविध धरणातील पाणीसाठा व साठवण क्षमता कंसात टीएमसी याप्रमाणे: कोयना पंच्याऐंशी पूर्णांक तीस, एकशे पाच पूर्णांक पंचवीस, धोम अकरा पूर्णांक पंधरा, तेरा पूर्णांक पन्नास, कण्हेर आठ पूर्णांक तीस, दहा पूर्णांक दहा, वारणा एकोणतीस पूर्णांक तेरा, चौतीस पूर्णांक चाळीस, दूधगंगा एकवीस पूर्णांक ब्याऐंशी, पंचवीस पूर्णांक चाळीस, राधानगरी आठ पूर्णांक चोवीस, आठ पूर्णांक छत्तीस, तुळशी तीन पूर्णांक चोवीस, तीन पूर्णांक सत्तेचाळीस, कासारी दोन पूर्णांक एकोणीस, दोन पूर्णांक सत्याहत्तर, पाटगाव तीन पूर्णांक सत्तर, तीन पूर्णांक बहात्तर, धोम बलकवडी तीन पूर्णांक बेचाळीस, चार पूर्णांक आठ, उरमोडी सात पूर्णांक एकोणपन्नास, नऊ पूर्णांक सत्त्याण्णव, तारळी पाच पूर्णांक चार, पाच पूर्णांक पंच्याऐंशी, आलमट्टी सदुसष्ट पूर्णांक शहाऐंशी, एकशे तेवीस. विविध पुलाच्या ठिकाणी पाण्याची आजची पातळी आज सकाळी आठ वाजेपर्यंत व कंसात इशारा पातळी फुटामध्ये पुढीलप्रमाणे आहे. आयर्विन पूल सांगली एकोणचाळीस चाळीस व अंकली पूल हरिपूर आज सकाळी आठ वाजेपर्यंत पंचेचाळीस पूर्णांक पाच, पंचेचाळीस पूर्णांक अकरा दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी तीन वाजता राजाराम बंधारा पाणी पातळी चव्वेचाळीस फूट चार इंच असून विसर्ग त्रेसष्ट हजार आठशे दोन क्युसेस होत आहे, तर सत्याहत्तर बंधारे पाण्याखाली आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.